नमस्कार, anjaligadgils channelवर तुम्हा सर्वांचे स्वागत. नाश्त्याला काय ह्या series पारंपरिक आपले जुने पदार्थ मी दाखवणार आहे. त्यासाठी घरातच असणाऱ्या पदार्थातून आपण नाश्ता बनवणार आहोत. मोकळ भाजाणीसाठी मीठ, मोहरी, हळद, तिखट, 2 टेबलस्पून तेल, कांदा आणि 1 वाटी थालीपीठ भाजाणी असं सगळं साहित्य घेतलंय. तिखट, मीठ, हळद हे तुम्ही चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. साहित्यात मी पंचपाळ्यातल्याच वाट्या ठेवल्या आहेत. आपण चवीप्रमाणे तिखट मीठ हे प्रमाण घालायचं आहे, त्या मी पंचपाळ्यातलंच तुम्हाला दाखवलं. 2 टेबलस्पून तेलावर मोहरी, जिरं असं थोडंसं घालून घेतलं आहे. आता त्याच्यावर आपण घेतलेला एक वाटीभर कांदा छान म्हणजे खूप ब्राऊन नाही करायचा, थोडासा मऊ शिजेपर्यंत परतून घ्यायचा आहे.
कांदा असा मध्यम परतून घ्यायचा आहे, फार ब्राऊन करायचा नाही आहे. आता त्याच्यावरच हळद आणि तिखट आपल्या चवीप्रमाणे घालायचे.
कांदा जरासा शिजला की त्यावर मी 1 टीस्पून तिखट घातलंय, अर्धा टीस्पून हळद घातली आहे. मीठ तुम्ही आत्ताही घालू शकता किंवा नंतरही घातलं तरी चालेल.
आता त्यात भाजाणी घालतोय. 1 वाटी भाजाणी ही साधारण 2 माणसांना व्यवस्थित पुरते ब्रेकफास्टसाठी. ह्या प्रमाणात तुमच्याकडे जशी माणसं असतील तसं तुम्ही भाजाणी आणि बाकी सगळ्याचं प्रमाण वाढवू शकता. ती आता परतून घ्यायची आहे, म्हणजे सगळीकडे छान तिखट मीठ फोडणी लागते. शेजारच्या गॅसवर पाणी जरा उकळून घेतलंय. आता आपल्या 1 वाटी भाजाणीला लागेल तसं पाणी घालायचंय, पण थोडासा अंदाज यावा म्हणून आम्ही भाजाणी घेतलेल्या वाटीनीच पाणी किती लागतंय ते आपण बघूया.
एका वाटीच्या मोकळ भाजणीसाठी साधारण 1.5 1.75, 2 वाट्या पाणी लागतं.
आता 1 वाटी पाणी पसरून घालतोय. थोडं थोडं पाणी घालत परतत परतत मोकळ भाजाणी शिजवून घ्यायची, तरच ती छान मऊ मोकळी होते. हे बघा, 1 वाटी पाणी सगळं जिरलंय त्याच्यात, पण त्याचं पिठलं झालं नाहीये. परत थोडं घालायचं, परत भाजाणी परतायची. अशी परत मोकळी झाली, तिने परत एका वाटीत आपल्या मापाच्या पाणी घेतलंय आणि थोडं थोडं असं लागेल तसं पाणी घालून ती परततीये.
आधी जर मीठ घातलं नसेल तर ह्या स्टेजला 1 टीस्पून मीठ घालून घ्यायचं आहे. तिखट मीठ हा माझा अंदाज बेताचा तिखट होणारा, मुलांनाही खाता येईल त्याप्रमाणे दिलेला आहे. तुम्ही तो तुमच्याप्रमाणे वाढवू शकता. झाकण ठेवायचं आहे.
भाजाणी छान मोकळी होईपर्यंत असं परतत राहायचंय. अजून ती ओलसर आहे बघा, मोकळी नाही झाली. 2-3 वेळा झाकण काढून छान परतून ती मऊ मोकळी भाजाणी तयार झाली पाहिजे. गरम गरम वाफाळलेली मोकळ भाजाणी खाण्यासाठी अगदी तयार आहे. त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर, ओलं खोबरं आणि तुमच्या आवडीप्रमाणे
तेल किंवा तूप
घालून तुम्ही तिचा आस्वाद घेऊ शकता. नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडली तर कमेंट करा आणि माझ्या anjaligadgils channelला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.